Pratham Post.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी.
सरकारमधले आमदार, मंत्री असतील किंवा विरोधकातले आमदार, खासदार असतील, यांचं देखील या आंदोलनाकडे दुर्लक्ष आहे. मनोज दादा पाण्या वाचून, अन्ना वाचून लढत आहेत. त्यांच्या जीवाला जर धोका झाला, ते ब्रेन अटॅक येऊ शकतो, हार्ट अटॅक येऊ शकतो, कुठल्याही क्षणाला त्यांना काही होऊ शकतं. आणि जर काही झालं तर याला जिम्मेदार हे सरकार राहील. आणि शासनाला आम्ही दाखवून देतोय की मनोज दादाच आमच्यासाठी सर्व काही आहेत. मनोज दादाकडे दुर्लक्ष करताल तर ते तुम्हाला महागात पडेल. या बंदवर तुम्ही ओळखून घ्या की लोकसभेला तुम्ही ट्रायल पाहिलेला आहे, विधानसभेला काय होईल याचा अंदाज बांधा. तुमचा जीव सत्तेत आहे आणि तो सत्तेचा जो पोपट आहे तो आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही. ही वॉर्निंग आहे. आणि मनोजदादांची तब्येत आमच्यासाठी महत्वाची आहे. मनोजदादांच्या अंतरवालीत तुम्ही तिथे जा, त्यांच्या तब्येतीची काळजी घ्या, त्यांच्या मागण्याचा विचार करा, मराठा समाजाच्या वेदनाचा विचार करा आणि लवकरात लवकर तुम्ही हे आंदोलन कसं बंद करता येईल ते पहा.
Pratham Post.